मुंबई आग्रा महामार्गावरील टेहरे फाटा परिसरात मालेगाव तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत एका आयशर 12 लाख रुपये किमतीच्या ट्रकमधून लाखो रुपयांचे विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. तब्बल 32 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. मालेगाव तालुका पोलिसांनी आयशर ट्रक क्रमांक NL 1 AC 2872 हा टेहरे फाटा परिसरात संशयितरित्या पकडलाय. पोलीस पाठलाग करीत असल्याचं लक्षात येताच ट्रक चालकासह अन्य एका साथीदारानं वाहन सोडून पोबारा केला. दरम्यान महामार्गावरून बनावट विदेशी मद्यसाठ्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या वाहनाचा पाठलाग करून वाहन ताब्यात घेतलंय. यामध्ये 12 लाख रुपये किमतीचा ट्रक आणि विविध विदेशी कंपन्यांचा लाखो रुपयांचा मद्यसाठा मिळून आला. या प्रकरणी पोलीस हवालदार श्रीकांत कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. महामार्गावरून वारंवार बनावट मद्यसाठा वाहतूक होत असल्याच्या घटना उघडकीस येत आहे. यापूर्वी देखील पोलिसांनी कारवाई करीत मद्यसाठा वाहतूक प्रकरणी कारवाई केली आहे. दरम्यान तब्बल 32 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची ही मोठी कारवाई असून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला याची माहिती कशी मिळाली नसेल याबाबत चर्चा सुरू आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.